श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की अनेक पुत्र असण्यापेक्षा एकच पुत्र असावा, परंतु तो कसा असावा. तर मित्रांनो, chanakya म्हणतात की दुःख देणाऱ्या, हृदयाला जाळणाऱ्या अनेक पुत्रांचा जन्म देण्यात काय फायदा आहे? कुळाला आधार देणारा एकच पुत्र श्रेष्ठ असतो. त्याच्या आश्रयामध्ये पूर्ण कुळ सुख उपभोगतो. अशा अनेक पुत्रांचा काहीही लाभ नाही, ज्यांच्या कृत्यामुळे कुटुंबाला केवळ दुःखाचा सामना करावा लागतो. अशा अनेक पुत्रांच्या अपेक्षेपेक्षा कुटुंबाला आश्रय देणारा एकच पुत्र अधिक उपयोगी मानला जातो, ज्याच्यामुळे कुटुंबाला सुख प्राप्त होते. ज्या प्रकारे सुगंधित फुलांनी भरलेला एकच वृक्ष जसा पूर्ण जंगलाला सुगंधित करतो, त्याच प्रकारे सद्गुणी पुत्रामुळे वंशाची शोभा वाढते. सद्गुणी पुत्रांमुळे कौतुक होते. अनेक लोकांना अनेक पुत्र अथवा अपत्य असतात, परंतु त्यांच्या अधिक संख्येमुळे कुटुंबाचा सन्मान वाढत नाही. कुळाचा सन्मान वाढवण्यासाठी केवळ एकच सद्गुणी पुत्र पुरेसा असतो. धृतराष्ट्राच्या 100 पुत्रांमध्ये एक देखील असा निघाला नाही ज्याचे सन्मानाने स्मरण केले जात असेल. अशा 100 पुत्रांचा काय फायदा आहे? ज्या प्रकारे एका वाळलेल्या वृक्षाला आग लागल्यास संपूर्ण जंगल जळून जाते, त्याच प्रकारे एक मूर्ख आणि कुपुत्र संपूर्ण कुळाला नष्ट करतो. जसा जंगलातील एका वाळलेल्या झाडाला आग लागल्यावर पूर्ण जंगल जळते, त्याच प्रकारे कुळामध्ये एक कुपुत्र जन्माला आल्यानंतर संपूर्ण कुळाला नष्ट करतो. कुळाची प्रतिष्ठा, आदर, सन्मान इत्यादी सर्व धुळीला मिळवतो. दुर्योधनाचे उदाहरण तुम्हा सर्वांना माहीतच आहे, ज्यांच्यामुळे कौरवांचा नाश झाला. एक पुत्र जर विद्वान आणि चांगल्या स्वभावाचा असेल तर त्यामुळे कुटुंबाला त्याच प्रकारे आनंद होतो, ज्या प्रकारे एक चंद्र उगवल्यावर काळी रात्र चांदण्याने चमकते. कुटुंबात जास्त मुले असतील तरच ते कुटुंब सुखी मानले जाईल असे आवश्यक नाही. खूप मुले असून देखील जर ते विद्वान आणि सद्वर्तनी नसतील तर सर्व कुटुंब आनंदी कसे राहू शकेल? नाही ना. म्हणूनच chanakya म्हणतात की अनेक मूर्ख पुत्र आणि अपत्यांपेक्षा एकच विद्वान आणि सदाचारी पुत्र असल्यावर कुटुंबाला त्याच प्रकारे प्रसन्नता मिळते, ज्या प्रकारे चंद्र निघाल्यावर काळी रात्र चंद्राच्या प्रकाशाने उजळून निघते.
100 दुर्गुणी आणि मूर्ख मुलांपेक्षा एक गुणवान आणि विद्वान पुत्र असणे चांगले आहे. कारण रात्रीच्या वेळी हजारो ताऱ्यांपेक्षा, हजारो चांदण्यांपेक्षा एका चंद्रानेच रात्र प्रकाशित होते. 100 मूर्ख मुलांपेक्षा एका विद्वान आणि गुणांनी युक्त मुलांमुळे पूर्ण कुटुंबाचे कल्याण होते. पूर्ण कुटुंब सुखी राहते. रात्रीच्या वेळी ज्या प्रकारे आकाशामध्ये हजारो चांदण्या दिसतात, परंतु त्यांच्यामुळे रात्रीचा अंधार दूर व्हायला मदत मिळत नाही. रात्रीचा अंधार केवळ चंद्रच दूर करू शकतो. तर मित्रांनो, तुम्हाला कळालेच असेल की अनेक पुत्र असण्यापेक्षा एकच पुत्र असावा, पण तो कसा असावा. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या बिनधास्त मराठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.